नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता इंदूने भूताच्या मळ्यावरच शाळा सुरू करण्यासाठी तिथे उद्घाटनसुद्धा केलेलं असतं आणि त्यातच आता इंदूने तिथे फावडा मारत थोडं खोदायला सुरुवात केलेली असते आणि त्याच दरम्यान खाली काहीतरी लागल्यामुळे आता तिथे आणखी खोदण्यात आलेलं असतं. तर तिथे एक लाकडी पेटी मिळालेली असते. त्या लाकडी पेटीमध्ये नक्कीच काहीतरी आहे म्हणून सगळे गावकरी एकदम उत्सुकतेने नक्की त्या पेटीत काय सापडलंय याचा विचार करत असतात. त्याच वेळेला तिथे असलेला एक व्यक्ती म्हणत असतो, तुम्हा सगळ्यांना वेड लागला आहे, इथे थांबण्यात काहीच अर्थ नाहीये, आताच्या आत्ता सगळ्यांनी इथून चला, नाहीतर आपल्या मागे विघ्न लागेल. त्यावर लगेचच आता तिथे असलेले व्यंकू महाराज म्हणत असतात, काय बोलताय तुम्ही हे? असं बोलताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? अहो, आपण एक शुभ कार्य करतोय, त्या कार्य करताना आपण चांगलाच विचार केला पाहिजे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अहो व्यंकू महाराज, तुम्हाला भीती कशी वाटत नाही? अहो, भूताच्या माळावर नक्कीच एखाद्या व्यक्तीचा सांगाडा किंवा काहीतरी पूर्वजमानातील हड्डी सापडतील. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, थांबा, आत्ताच आपण इथे दूध का दूध आणि पाणी का पाणी करूया. लगेचच आता इंदूने तो भूताच्या पळ्यावरील सापडलेली लाकडी पेटी ओपन करून पाहिलेली असते. तर त्या लाकडी पेटीमध्ये छानपैकी अशी एक विठुरायाची पुरातन मूर्ती सापडलेली असते. ती मूर्ती पाहून आता इंदूला खूप भरून येतं आणि लगेचच आता इंदू ती मूर्ती स्वतःच्या हाताने बाहेर काढत संपूर्ण तिथे उभे असलेल्या लोकांना दाखवते आणि म्हणत असते, बघा, या शुभ कार्यामध्ये विठुरायाची सुद्धा परवानगी आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदू अगदी बरोबर बोलतेस तू, अगदी आपल्या विठुरायाने सुद्धा याच ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी शाळा सुरू व्हावी असं सुचवलेलं आहे. आणि तेवढ्यात ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरलेली असते की भूताच्या माळावर विठूची पुरातन मूर्ती सापडली आहे. आणि अशातच आता थेट मोठ्याबाई स्वतःशी बोलत असतात, हे कसं शक्य आहे? त्या ठिकाणी विठुरायाची मूर्ती सापडूच कशी शकते? नक्कीच हा प्लॅन व्यंकट भाऊजी आणि या कार्टीचा असणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट मोहितरावपर्यंत ही बातमी पोहोचलेली असते आणि मोहितराव स्वतःशी बोलत असतो, वाट लागली म्हणजे आणखीनच आता दृढ निश्चय ही इंदू आणि तो व्यंकट महाराज करणार आणि त्या ठिकाणी शाळा ओपन करणारच. आणि अशातच आता मोहितरावने मोठ्या बाईंना फोन लावलेला असतो. मोठ्या बाई बोलू लागतात, हा मोहितराव बोला, मला कोण चुकलं आहे, का फोन केलाय तुम्ही? त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतात, काय मोठ्या बाई, काय प्रकार आहे हा सगळा? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट मोठ्या बाई म्हणत असतात, मलाही कळलेलं नाहीये की नक्की काय प्रकार आहे.
त्या ठिकाणी विठुरायाची मूर्ती कशी काय सापडू शकते? नक्कीच या प्रकरणामध्ये आमच्या व्यंकट भाऊजींचा आणि त्या कार्टीचा हात असणार आहे. त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो असं असेल ना तर आपण तोंडघशी पडतोय हे नाही का कळत तुम्हाला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सगळ्यांसमोर याचा पर्दाफाश उलट दिशेने करा असा मोहितरावने मोठ्या बाईंना म्हटलेलं असतं. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, समजलंय मला काय करायचं ते, तुम्ही काळजी करू नका, आत्ताच्या आत्ताच नेमकं काय करायचं आहे ते बघते मी. आणि लगेचच आता थेट सगळ्यांसमोर मोठ्या बाईंनी येत तिथे एकच आता मोठमोठ्याने म्हणायला सुरुवात केलेली असते, ही विठूची पुरातन मूर्ती इथे सापडली, इथे सापडायच्या आधीच या इंदूने काल परवा इथे पुरलेली आहे. गावकऱ्यांनो, या इंदूवर विश्वास ठेवू नका. ही इंदू आपल्या सगळ्यांना या भूताच्या मळावर शाळा बांधून कायमस्वरूपी अडकवण्याचा प्लॅन बनवत आहे. हिला तर भूतांना बघून भीती वाटत नाही, पण आपल्या सगळ्यांना तर वाटते ना. नक्कीच या इंदूचा काहीतरी डाव आहे. तेवढंच आपण पाहतोय मोठ्या बाईंच्या बाजूने काही गावकरी तयार झालेले असतात. ते म्हणत असतात, हो मोठ्या बाई अगदी बरोबर बोलताय तुम्ही, यामध्ये या इंदूचा आणि व्यंकू महाराजांचा डाव असण्याची शक्यता जास्त आहे. व्यंकू महाराज सांगा आम्हाला, काल परवा कधी कधी पुरलीत तुम्ही इथे ही मूर्ती, आणि ही मूर्ती पुरून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे की विठुरायाने या ठिकाणी सगळ्यांना आशीर्वाद दिला आहे? अहो होऊच शकत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूने आता फावडा हातात घेत म्हटलेलं असतं, ज्या लोकांना विठुरायावर विश्वास नाही ना त्या लोकांनी या डाव्या बाजूला या, आणि ज्या लोकांना विठुरायावर विश्वास आहे त्या लोकांनी उजव्या बाजूला या. अशातच आपण पाहतो 4 ते 5 लोक आता डाव्या बाजूला आलेले असतात आणि बाकीची सगळी लोक उजव्या बाजूला आलेली असतात. अशातच आता थेट इंदू म्हणत असते, तुम्हा 4 ते 5 लोकांवर आम्ही जी बाकीची उरलेली लोकं आहोत ना ही भारी पडू शकतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. विठुरायाच्या चांगल्या कार्यामध्ये अडथळा आणू नका, नाहीतर सुरुवात मला करावी लागेल तुमच्या सगळ्यांची डोकी फोडण्यापासून. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, ए इंदू, स्वतःला काय तू खूप मोठी शाणी समजतेस का? तुला काय वाटलं तू तुझ्या मर्जीचं करण्यासाठी आता फावडा उचलणार का आमच्यावर? त्यावर व्यंकट महाराज म्हणत असतात, इंदू अशा पद्धतीने वागणं बरं नव्हे, पण शेवटी हे लोक जर आपल्या विरोधात जात असतील ना तर मात्र यांना योग्य ते शासन व्हायलाच हवं. आणि अशातच आता मोठ्या बाईंनी थेट व्यंकट भाऊजींना म्हटलेलं असतं, व्यंकट भाऊजी तुम्ही तरी समजून घ्या. अशा पद्धतीने विठुरायाची पुरातन मूर्ती सापडून तुम्ही काहीच सिद्ध करू शकत नाही. त्यावर व्यंकट भाऊजी म्हणत असतात, हे बघा वहिनी, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की आम्ही इथे ही मूर्ती पुरलेली नाहीये, तर या मूर्तीला नीट निरखून पारखून बघा. ही मूर्ती नाही म्हटलं तरी 2000 वर्षापूर्वीची आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मोठ्या बाई ती मूर्ती निरखून पाहतात आणि त्यांनाही कळून चुकतं की ही मूर्ती कुठल्याही दुकानदाराकडे मिळणार नाही. या मूर्तीचं काहीतरी वेगळंच वैशिष्ट्य आहे. आणि अशातच आता त्यांना कळून चुकलेलं असतं, आपण जर विठूच्या कार्यामध्ये अडथळा आणला तर आपलं काही खरं नाही. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई तिथून निघून जातात. पण तिथे इंदूने सगळ्यांना ठणकावून सांगितलेलं असतं, शाळा तर सुरू होणारच आणि तेही भूताच्या माळ्यावरच. ज्याला कोणाला या कार्यामध्ये सहभाग घ्यायचा नसेल त्याने आत्ताच्या आत्ता आपलं थोबडं घ्यायचं आणि इथून चालतं पडायचं. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर आहे इंदूचं, ज्याला इथे थांबायचं नाहीये त्याने निघा. आणि अशातच आता त्यातले काही लोक तिथून निघत असतात. त्याच वेळेला बाकीचे लोक म्हणत असतात, इंदू, तुझ्या या चांगल्या कार्यामध्ये आम्ही तुझ्या बरोबर आहोत, तुला काळजी करायची गरज नाहीये, कर काय करायचं ते. आणि अशातच आता शीघ्राशी शीघ्रम म्हणत इंदूने त्या कार्याला तिथून सुरुवात केलेली असते. मोहितराव आता थेट मोठ्या बाईंना मध्येच गाठून म्हणत असतात, काय मोठ्या बाई, शेवटी तुम्हीही तोंडघशी पडलात, आता आम्हालाच काहीतरी करावं लागेल. त्याच वेळेला पाठून आलेला गोपाळ म्हणत असतो, ए मोहित्या, जर माझ्या इंदूच्या विरोधात काही करायचं ठरवलंस ना तर तुझा मुर्दा पाडी ना. त्यावर आता थेट मोहितराव म्हणत असतो, आलास का तू? अरे कुठून ना कुठून टपकतोस तू, काय माणूस आहेस रे गोपाळ, तू डॉक्टर आहेस ना आणि तरी मला धमकी देतोस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो, तुझ्यासारख्या नालायकांना मीच सरळ करू शकतो. आठवतंय ना एकदा कशी कुदवली होती तुझे बॉडीगार्ड समोर असतानाही. त्यावर मोहितराव म्हणत असतो, हो बाबा हो, मी चाललो. आणि तिथून मोहितराव निघून जातो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच इंदूने आता कोणालाही न भीता तिथे शाळा सुरू केलीच पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनल.